अकरा वर्षानंतर या चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला म्हणजेच मकर संक्रांतीला एक दुहेरी योग बनून आला आहे. तो म्हणजे मकर संक्रांति आणि षडतिला एकादशी एकाच दिवशी आलेले आहेत. आता हा जो योग बनून आलेला आहे त्याचा आपण कसा बरं लाभ करून घ्यायचा किंवा मकर संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचा आहे का, किंवा या दिवशी एकादशी असल्यामुळे एकादशीच्या उपवासात काही बदल करायचा आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहे. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे मकर संक्रांत आणि ही मकर संक्रांत दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. आता याच दिवशी षडतिला एकादशीसुद्धा आहे आणि म्हणूनच काही खास उपाय तुम्ही या दिवशी केले तर तुम्हाला लाभ होऊ शकतो. पण तुम्ही नक्की करायचं तरी काय तर सांगते ऐका. तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया जी सुगड पूजा करतात ती नेहमीसारखीच नेहमीप्रमाणेच करावी आणि जे लोक एकादशी उपवास करणार आहेत त्यांनी नेहमीप्रमाणेच एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो आपण देवाला दाखवणार आहोत तो प्रसाद म्हणून तुम्ही खाऊही शकता, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जुळून आला आहे त्या पुण्य काळात ज्योतिषी डॉक्टर योगेश शर्मा यांच्या मते काही विशेष साधना किंवा विशेष दानधर्म करणे, मंत्र म्हणणे यामुळे तुमची अडलेली कामे पूर्ण होऊ शकतात आणि सात पिढीचे दोषही निघून जाऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याची ऊर्जा आणि विष्णू भगवानाची कृपा एकत्रित मिळते आहे, कारण षडतिला म्हणजे सहा प्रकारे तिळाचा वापर करणे होय. संक्रांतीला तिळाचं खूप महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्य तर चांगले राहतेच, पण आर्थिक स्थैर्यही मिळते, देवाची कृपा मिळते, आशीर्वाद मिळतो. म्हणून या दिवशी संक्रांतीला जसं सकाळी आपण आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो ते करायला अजिबात विसरू नका. या दिवशी एकादशी असल्यामुळे श्रीहरी विष्णूच्या मंत्रांचा आणि स्तोत्राचा पाठ नक्की करायचा आहे. सकाळी उठून आंघोळ करा, घरातील देवांची पूजा करा, सूर्यदेवाला अर्घ्य द्या, नंतर विष्णू सहस्रनामाचा पाठ करा. म्हणजे तुम्ही ते ऐकूही शकता किंवा स्वतः म्हणू शकता. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन गूळ आणि तिळाचा नैवेद्य दाखवा. विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूचे स्वरूप आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी विठ्ठलाची सेवा करा किंवा विष्णूची, दोन्हीही एकच आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट या संक्रांतीला नक्की करा, ती म्हणजे काय? दानधर्म. संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करायला खूप महत्त्व आहे. जर या दिवशी तुम्ही दानधर्म केला तर त्याचं पुण्य तुम्हाला कित्येक पटीने जास्त मिळेल असं म्हटलं जातं. म्हणून तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही या दिवशी दानधर्म करू शकता आणि पुण्य मिळवू शकता. असे केल्याने देवाचा आशीर्वादही मिळतो, पुण्यही मिळते, गोरगरिबांचा मदत पण होते.
मनाला आनंदही मिळतो. आता दान करताना त्यात तीळ असावा, गूळ असावा, अन्नदान असावे किंवा वस्त्रदानही तुम्ही गरजूंना करू शकता. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीला केलं जाणारे दान कधीही न संपणारं असतं, म्हणजेच हे दान अक्षय पुण्याचं फळ देतं. आता याच दिवशी षडतीला एकादशी आहे, म्हणजे तिळाचा सहा प्रकारे वापर करायचा. म्हणजे आता नक्की तुम्ही काय कराल सांगता का? तर तिळाने स्नान करायचं, तिळाचं उटणं लावायचं, तिळाचा होम करता आला तर नक्की करावा, तिळाचं तर्पणसुद्धा करायचं जे पितरांसाठी केलं जातं, तिळाचा दान करायचं, तिळाचं जेवण करायचं, असा हा सहा प्रकारचा वापर तिळाचा करू शकतो आणि त्यामुळे पुण्यप्राप्ती मिळते. म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी जशी पूजा वर्षानुवर्षे करत आला आहात तुम्ही, तशीच पूजा तुम्हाला करायची आहे. ज्यांना एकादशी व्रत करायचं आहे त्यांनी एकादशी व्रत करायचं आहे आणि उपवासाला तिळगुळ खाल्ले तरी चालणार आहे, त्यात काहीही अडचण नाही. आता या मकर संक्रांतीचं वाहन आहे उप सिंह आणि उपवाहन आहे घोडा. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र धारण केले आहे, हातात गदा घेतली आहे, केशराचा टिळा लावला आहे, वयाने कुमारिका असून बसलेल्या स्थितीत आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे हातात. सर्पजातीची असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. संक्रांतीच्या दिवशी वाईट कृत्य करू नये असे पंचांगात सांगितले जाते. या दिवशी तुम्ही सात्विक भोजन करा, पूजापाठ करा, दानधर्म करा, पण नॉनव्हेज खाऊ नका. मंत्रांचा पाठ करा, एखाद्या मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घ्या, मोठ्यांच्या पाया पडा, त्यांचा रिस्पेक्ट करा. या दिवशी चांगला व्यवहार ठेवा इतरांशी, कुणालाही शिव्याशाप देऊ नका. मित्रांनो, मकर संक्रांति आणि षडतीला एकादशी एकत्र आल्याने याचा लाभ नक्की घ्या आणि श्रीहरी विष्णूची पूजा नक्की करा. तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.